का आलाय? जिताड आला का? आला मित्रांनो, जिताड. ऐकून घेऊन आलो आपण. हाय हाय, कोलबी आहे. कडक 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 कडक.
कमी पडले रे.
एक पडला. हा बघा, चांगल्या साईजचा आहे. आणि इकडे मासे. तुम्ही जमीन दोस्त शेत पूर्ण काहीच राहिलंय ना त्याच्यात. तर तोंडाशी आलेला चांगला घास पावसाने सगळं नासधूस केलेला आहे. चला, नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, 2 दिवसात खूप पाऊस झाला, असा पावसाने धुमाकूळ घातला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. आमच्या खारेपाट विभागामध्ये वर्षात एकच पीक घेतला जातो, तोच पीक सगळा नासधूस झालेला आहे, कारण पावसामुळे सगळा पीक पडलेला आहे. म्हणजे पूर्ण हे पण नव्हता झाला, पिकला पण नव्हता पीक, म्हणजे पूर्ण असा हे झाला नव्हता, पिवळा पडला नव्हता, हिरवा याच्यातच पडून गेला, दाना भरलेलाच नव्हता. तर मित्रांनो, नुकसान तर झालेलं, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल पुढे. तर आज चाललो ते म्हणजे आखंद्यामध्ये परत एकदा तुम्हाला बोललेलो की आखंद्याची शेवटची व्हिडिओ. तर आता पाऊस झालेला आहे, ते म्हणजे आखंद्यावर जायलाच पाहिजे. तर बघूया आता काय भेटतंय. किरण पडलं म्हणजे ऊन पडलाय थोडासा. पावसानंतर जेव्हा ऊन पडतो तेव्हा शक्यतो मासे जास्त भेटतात. तर आता तीच फिशिंग बघायला जाणार आहोत आपण, करायला जाणार आहोत माशांची. तर बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. आणि चॅनल जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता माझ्यासोबत बोस्कीवर अनिल दादा पुढे गेलाय, त्याचा पण भेटवतो आता. चला तर मित्रांनो, मस्त अशी संध्याकाळची वेळ समोर बघू शकता. आणि जेवढी ही शेती आहे इकडची, या साईडची, आमच्या भंगार साईडची, ती सगळी ओसाड आहे. आणि जी शेती आहे करतात त्यांचं नुकसान तुम्हाला दाखवतो काय झालंय ते. शेतकरी कसं काय पाऊल टाकेल पुढे सांगा. अचानक अशा पावसाने वाट लावून टाकले सगळी. फायनली पोहोचले ते म्हणजे आखंद्यावर. आणि बोसकी टाकले आणि तर बोसकी उकवायला करते सुरुवात. 2-3 झोले झाले, दाखवतो तुम्हाला मच्छी किती भेटले. तर आता बघा काय भेटते ते. आणि मासं पडतं ना जास्त, मासं पडतं अक्का. आणि युनिक पद्धत आपली बोसकी उकवायची.
का आलाय जिताडा? आला का? आला मित्रांनो जिताडा. ऐकून घेऊन आलो आपण. बघा कडक. आणि मासं तुम्हाला बोलल्याप्रमाणे, थांबा एक मिनिट, माशांची साईज बघा. तर तुम्हाला कोलबी बघायला नाही भेटणार, जास्त करून मासेच भेटणार, कारण जो ऊन पडतो पावसानंतर त्यानंतर जास्त मासाच निघतो बाहेर. आणि कारपाल पण आहे, कारपाल आहे, कारपाल आहे, कारपाल आहे. पहिला झोला, पहिले झोल्याची हे बघू शकता मच्छी, म्हणजे झालेच झोले, पण आता आपण आल्यापासून पहिला झोला बघा. आता बोसकी टाकतो परत. का आलाय? वाहन पण पडले ना तसं कमी आलं ना. हे किती अर्धा किलो तरी पडत होतं काय? अर्धा किलो, पण थोडं लेट झालं. काय नाही, आता पडतील, बघूया. म्हणजे तडा पडला ना म्हणून मला असं वाटतं मासा कमी आला. तर असंच झोलं घेत राहू, बघूया किती आणखीन पडतात मासे वगैरे. तुम्ही माशांना काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथं माशाला मासाच बोलतो, पण खायला एकदा उकड खाऊन बघा माशांचे, कडक. तर चला बघा आपल्याला मच्छी पडली ती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पहिल्या यातलं मासे आणि जो आनंदाने पहिला झोला घेतला त्यामध्ये पण आणखीन एक पडला. हा बघा चांगल्या साईजचा आहे. आणि इकडे मासे, तुम्ही ह्यांना काय बोलता नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो या भंगार खाडीमधली परिस्थिती बघा. आम्ही भंगार खाडी बोलतो. जमीन तर बहुतेक नापीक झालेली आहे, पण जी पिकणारी जमीन आहे त्याची परिस्थिती पावसाने बघा काय केले. वारा कुठलाही वारा न सुटता 2 दिवसा पावसाने धुमाकूळ घातला आणि बघा काय या परिस्थिती केले. या शेतकऱ्याची काय बोलणार आता. हे बघा पूर्ण जमीन दोस्त सगळा शेत केलेला आहे. काय याच्यात भेटणार मित्रांनो.
आता ह्याला जर कापायचा असला, आता दाणा तर भरलाय नाही, तर तुम्ही बघू शकता आता हिरवलच दाणा आहे. हा बघा, हिरवल दाणा आहे, दाणा भरलाय नाही पूर्णपणे. जेव्हा हा पिवळा पडेल, हा बघा, याच्यापेक्षा आणखीन पिवळा पडेल तेव्हा हा दाणा भरलेला असेल. तर बघू शकता याला आता मला सांगा कापणीला मजुरी किती लागेल, काय शेतकरी शेत करू शकते सांगा, मजुरी किती लागेल, माणसं किती लागतील कापायला. डबल मेहनत मित्रांनो, डबल मेहनत बोलतात ना ती ही, कारण जिथे 8 माणसं लागतात तिथे जवळपास 16 माणसं लागतील कापायला. तर ही बघा पूर्ण जमीन दोस्त शेत, पूर्ण काहीच राहिलंय नाही त्याच्यात. मस्त तोंडाशी आलेला चांगला घास पावसाने सगळं नासधूस केलेला आहे. माणसं बोलतात मित्रांनो शेतकरी शेतीपासून लांब चाललाय, तर निसर्ग मुळात शेतकऱ्यांच्या हातात नाही राहिला. पहिले लोक सांगायचे की आता आपला हे आले, हत्ती आले, पाऊस गडगडत झाला पाऊस पडणार नाही, पण तसं आता राहिलंय नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांचा भात म्हणजे आमच्या खारेपाट विभागामध्ये भातची शेती केली जाते तांदळाची, तर जोपर्यंत आपला भात तो घरापर्यंत जात नाही तोपर्यंत तो शेतकऱ्याचा नाही. कारण कधीही पाऊस कधीही काही होऊ शकते, पाण्याने टेन्शन. आमच्या इथं खारेपाट विभागामध्ये तर खारे आपला पूर्ण खारे पाण्याचं टेन्शन, कुठे खाण गेली, बंदिस्ती फुटली तर तो पाणी यायचं टेन्शन, परत आणखीन अवकाळी पावसाचं टेन्शन. जवळपास आपली भंगार खाडी आहे ती ओसाड होत चाललं आहे. जी मोजकी शेतं आहेत ती पण ह्या पद्धतीने बघा कोसळलेले आहेत. 3-4 महिने मेहनत करून काहीच फायदा झाला नाही. तर चला एक शेतकऱ्यांसाठी एक लाईक करा, कारण एवढी मेहनत करून सगळं पाण्यात गेलेलं आहे. चला परत एकदा मित्रांनो सुरुवात बघूया आता काय पडते. मगाशी काय नव्हता पडला, आता बघूया पडायला पाहिजे. तळ्यावरती चल, आला आला कोलब्या, आला कोलब्या मित्रांनो. या झोल्यात बघूया किती पडले. आता कमी पडत चालले मच्छी, कारण शेवटचा शेवटचा मोसम झालाय. आता आपला सीझन चालू होईल ते म्हणजे शेतातली मच्छीचा. बघा कोलब्या आता जसं जसं जसा असा कालोख पडत जाईल तसा कोळ्या पडत जातील डोलोफुटीच्या असल्या तर, नाहीतर मासा कमी झाला आता. बघूया, आधी एकदा टाकू आणि बघू काय पडते का आणखी. वेळ झालेला आहे डोलोफुटीला, बघूया. हाय हाय, कोलबी आहे, कडक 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 कडक.
कमी पडले.
मित्रांनो, आता शेवटचा झोला, अंधार पण पडलाय, तर बघूया आता काय पडतंय ते. कमी पडत चालली मच्छी. पहिल्या झोल्यात बघितलं तर मासे पडलेले मस्त आहे. नंतर
आज चार पाचच आहे.
पाच पडले. ठीक आहे, चला मच्छी घेऊया आता.
मला कोणी पडायला पाहिजे होती.
कमी पडले. तर मित्रांनो, आजची फिशिंग ही कंप्लीट झालेली आहे. आज दाखवायचा प्रयत्न हा शेताचाच होता जास्त, कारण शेतीचा नुकसान किती झाला आहे या 2 दिवसात तर तुम्ही बघितलं असाल. आणि मच्छी पण भेटली, पण कमी भेटली. हे बघा, जेवायला भेटली भरपूर. दोन जिताडे आहेत, करपले आहेत, इकडे चिंबोडे आहेत, समोर बघू शकता दोन चिंबोडे आहेत, म्हणजे जेवायचा झाला आहे. तर मित्रांनो, छोटीशी व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. चला, चॅनल जाऊन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.